25 वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली.
दादा, सगळ्यांना तुमचं आकर्षण आहे.
तू नको साथ देऊ, तू गप बस.
त्या ह्या माझ्या सासरी माझ्या सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं.
यही नहीं, अभी और सुनिए.
आणि त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये मी शिकले, विल्सन स्कूलचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत mumbai ला, त्याच्यात सेंट कोलंबा हायस्कूल आणि विल्सन कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी माझं शिक्षण झालं. त्यामुळे ह्या सगळ्या त्यांच्यावर झालेले संस्कार किंवा त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत या सगळ्याची फार लहान वयापासून माहिती आहे. मी चिकन खाल्लंच नाही त्या दिवशी. त्याच्यात काय, मी स्वतः रामकृष्ण हरिवाले, मी पंढरपूरला रेग्युलरली जाते.
कैसा लगा मेरा मजाक?
त्याच्यात काय, जन्मापासून रामकृष्ण हरी म्हणले मी. आणि पंढरपूरला जायला काय आमंत्रण लागतं का? पांडुरंगाची इच्छा.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
एक तर कोणी आरोप केलाय मला माहिती नाही आणि हे दुर्दैवी आहे की मी आता माननीय अमित शहांकडे विनंती करणार आहे की एका महिलेवर अनेक पुरुष इंदापूर आणि पुरंदरमध्ये लक्ष ठेवतायत की मी काय खाते आणि काय पिते. ह्याचा अर्थ माझ्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे. मी एक महिला आहे. महिलांनो, तुम्ही काय खाताय पुरुषांनी लक्ष ठेवलं तर तुम्हाला चालेल का?
नहीं.
मी एक महिला आहे आणि माझ्यावर जर पुरुष असा वाईट नजरेने बघणार असतील तर मी अमित शहांकडे न्याय मागतेय की या देशामध्ये सगळे कायदे आमच्या महिलांच्या बाजूने आहेत आणि पुरुष जर वाईट नजरेने मी काय खाते आणि काय पिते ह्याच्यावर जर लक्ष ठेवणार असतील तर मला सिक्युरिटी दिली पाहिजे आणि जे पुरुष वाईट नजरेने माझ्या खाण्यापिण्याकडे बघतात त्यांना अटक झाली पाहिजे, ही माझी माननीय अमित शहांकडे मागणी आहे.
सुप्रिया, सुप्रिया, तू बोलू नको.
मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, इंदापूरमध्ये मी काय जेवले हे कसं त्यांना माहिती? मला माहिती आहे मी काय जेवले आणि त्या दिवशी मेन्यूवर चिकन पण नव्हतं. तुमच्या माहितीसाठी सांगते, मी व्हेजिटेरियन जेवले, सगळ्यांना माहिती आहे तिकडे. पण माझी अमित शहांकडे मला न्याय पाहिजे अमित शहांकडून.
तोंडाने म्हणायचं रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटन करी.
क्या नॉनवेज खाने से धर्म भ्रष्ट होता है?
नॉनवेज खाने से सिर्फ धर्म भ्रष्ट नहीं होता, बल्कि आपकी मानवता भ्रष्ट होती है. यहाँ धर्म से नॉनवेज का कोई लेना देना नहीं है. लेना देना है कि आप एक इंसान हो और इंसान का मतलब है कि सबकी मदद करना, सबकी हेल्प करना. और आप हेल्प करने की जगह आप किसी जीव, आप किसी प्राणी को मार रहे हो, तो कहीं ना कहीं आप मानवता का गला घोट रहे हो, आप इंसानियत का गला घोट रहे हो. और अगर किसी को प्राण दे नहीं सकते, किसी को सांस दे नहीं सकते, तो सांस लेने का भी आपको अधिकार नहीं है. अगर आप एक मछली को उस जल से, पानी से दूर लेकर के जाते, उस समय उसको जो तड़प होती है, वो मरते समय क्या सोच रही है, वही चीज जब आप खाओगे, 10-10 दिन तक आप उसको अपने फ्रिज में स्टोर करके रखते हो. आपके फ्रिज में क्या रखा है? आपके फ्रिज में रखी है हिंसा, डर, भय, घबराहट. अब वो आपके भीतर जाएगी तो आप क्या समझते हैं, आप एकदम खुशी खुशी जीवन जी पाएंगे?
खूप चांगली मागणी आहे, बरोबर आहे त्यांचं म्हणणं, अतिशय चांगली मागणी आहे त्यांची.
Hey, y'all, come look at this.
ते पण अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का?
शरद पवार साहेबांचं एक विधान घेऊन आज कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे आणि सुनेत्रा पवार कुठेतरी इमोशनल झाला असं सोशल मीडियावर मी पाहिलं. पवार साहेब म्हणाले होते की कोणत्या पवाराला मतदान करायचं, उत्तर देतात
एवढं मोठं नाही बोलले ते, त्यांना अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलं,
त्याच्यावर ते
हे तो लेटेस्ट न्यूज है.
त्याच्यावर दोनच शब्दाचं उत्तर होतं त्यांचं.
बाहेरचे पवार का घरचे पवार? ते म्हणतायत की सुनेत्रा पवार बाहेरचे पवार कसे झाले?
असं काहीतरी होतं.
एका मुलीला ज्या तुमच्या कुटुंबात आली त्यांना तुम्ही घरातनंच बाहेर केलं आणि त्यामुळे आता सगळेच तुटून पडतायत.
मला नाही वाटत ते असं बोलले. तुम्ही जर त्यांचं, मी तर स्टेटमेंट पाहिलेलं नाही,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
पण मला असं वाटतं की अजित पवारांनी काहीतरी स्टेटमेंट केलं, त्याच्यानंतर काहीतरी शरद पवारांना विचारलं, त्याचं त्यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी दोन शब्दातच उत्तर दिलं. शरद पवार फार लांब लांब बोलत बसत नाही आणि तुम्हाला नेहमीच माहिती आहे की शरद पवारांना संपवायसाठी हे इलेक्शन आहे.
ये बड़ी अच्छी बात.
की शरद पवारांना विचारूनच सकाळचा शपथविधी झाला होता आणि त्यांचं कन्सेंट याच्यासाठी घेतलं होतं.
ते प्रश्न त्याच्यामध्ये असं आहे की तीच भूमिका नंतर अजित पवारांनी सुद्धा मांडली की मला एकट्याला कशाला दोष होता, माझ्या पार्टीचा निर्णय होता. त्याच्यामुळे असं आम्ही जे म्हणत होतो की लग्न लावायचं गंगूशी आणि संसार करायचा सावित्रीशी, हे मी मांडलेलं खरं ठरलं. Thank you.
गजब बेइज्जती है।
हा घड्याळाचा विचार त्याच्यापर्यंत पोहोचवा. त्याला सांगा, हा यशवंतराव चव्हाणांचा क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे.
Hey, y'all, come look at this.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. 1.5 लाखाच्या फरकाने हरल्यानंतर तिला कधीच माहेरची आठवण येणार नाही.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
मित्रांनो, उबाठाची हास्य जत्रा या आमच्या मालिकेला तुमचा जो उदंड प्रतिसाद मिळत आहे त्यातूनच आम्हाला नवीन कल्पना सुचली की बारामतीची हास्य जत्रा सुद्धा तुमच्या समोर सादर करावी आणि म्हणूनच बारामतीच्या हास्य जत्रेचा पहिला भाग हा आम्ही तुमच्या समोर आज सादर केला. मतदान झाल्यानंतर रडारड करण्याचा जो प्रकार आहे तो बारामतीतूनच सुरू झाला. रोहित पवार रडले, अनेकदा भाषण करताना सुप्रिया सुळे यांना सुद्धा हुंदका अनावर झाला. पण नंतर शरद पवार यांनी एक मोठा विनोद केला आणि या रडारडीवर पांघरून घातलं. तो विनोद म्हणजे महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 35 जागा जिंकेल असा विनोद करून शरद पवार यांनी पुन्हा एकदा चहा बिस्किट पत्रकारांचा कॅमेरा आपल्या दिशेने वळवला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे चहा बिस्किट पत्रकार पुन्हा एकदा निरर्थक प्रश्न विचारून अनेकांना हैराण करू लागले. तो म्हणजे शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे खरंच महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये 30 ते 35 जागा जिंकेल का? अहो, जिथे बारामतीमधून यांची कन्या सुप्रियाताई सुळेच जिंकण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तिथे महाराष्ट्रातल्या इतर जागांबद्दल का म्हणून बोलावं? पण असो, HMV पत्रकार आपापलं काम अगदी चोख बजावत आहेत. दिलेल्या पाकिटाला जागत हे लोक उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं कोड कौतुक करताना अजिबातच थकत नाहीत. मात्र या दोघांचेही विधानं आणि वक्तव्य कसे दांभिक आहेत हे आता महाराष्ट्राला उमगू लागलेलं आहे. आपल्याकडच्या HMV म्हणजेच या चहा बिस्किट पत्रकारांना 4 जून पर्यंत वाट बघायचीच नाहीये. यांनी निकाल देऊन टाकलेला आहे की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये 35 जागा जिंकणार म्हणजे जिंकणार. उद्धव ठाकरे यांचा महाविनोद असा आहे की 35 नाही, महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये 48 जागा म्हणजे सगळ्याच जागा जिंकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण या विषयावर चर्चा करायचीच नाही. आपण फक्त 4 जूनची वाट बघायची, कारण या वाट बघण्यानंतरच अनेकांची वाट लागणार आहे हे मात्र निश्चित. बारामतीच्या हास्यजत्रेचा हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला म्हणजेच bharat प्रपंचला व्हिजिट द्या आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम, सहकार्य आणि पाठिंबा सतत आमच्यासोबत राहू द्या, आम्हाला त्याची नितांत गरज आहे. आजच्या या हास्य जत्रेबद्दल जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची उतावीळपणे वाट बघत असतो. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.